काय मारीत नाही, मारीत काय नाही.
बाईट घेऊ घ्या.
तिसरा सकाळपासून.
एक मिनिट थांबा.
कुठं बघ. इथे आलो आपण. याच्या अगोदर आपण जिथे नाग पकडला जवळ कडलगमध्ये, त्याच ठिकाणी इथे आलो आपण. आणि अगदी तास दीड तासापूर्वी त्यांच्या मारुती व्हॅनमध्ये साप होता आतमध्ये नेमप्लेटच्या मागे. त्याच्यानंतर दुसरा साप त्यांच्या भिंती जगत याच्याजवळ जनरेटर ठेवलं होतं, तिथे मागे नाग होता. आणि तिथून घरी जाताना अगदी 15 मिनिटामध्ये परत एक कॉल आला आणि त्यांच्याच तिथे घरा शेजारी शेतामध्ये तुम्हाला समोर दिसतंय, हा भारतातला 4 नंबरचा अतिविषारी वर्गामधला हा साप एक घोणस आहे. आणि याने पण काहीतरी खाल्लंय. आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी साप तुम्हाला दिसत आहेत ते कधी कधी एकाच ठिकाणी अशा प्रकारचे साप निघू शकतात, पण एकाच ठिकाणी आणि एकाच जागेवरती अशा प्रकारचे 2-3 वेळेस साप निघणं म्हणजे त्या ठिकाणी एकतर खाद्य आहे किंवा ते मीटिंग पिरियडमध्ये इथं काहीतरी गडबड आहे आणि कदाचित एकमेकांवरती आक्रमण करण्यासाठी किंवा मीटिंग पिरियडमध्ये अशा प्रकारचे साप एकत्र येऊ शकतात. तर याला आपण सुरक्षित घेतोय ताब्यात. हा एक घोणसच आहे, भारतातला 4 नंबरचा विषारी साप आहे, घातकी साप आहे. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे तो स्वतःला लपवण्यासाठी तो जागा त्या ठिकाणी शोधतोय, कारण तो एका सरळ रेषेमध्ये आता चाललाय. इथे कोणत्याही प्रकारच्या अगदी जवळ जरी आलं तरी तो आक्रमण करण्याच्या याच्यामध्ये नाही आहे मूडमध्ये. आणि समोर तुम्हाला दिसतंय की तो लपण्यासाठी जागा शोधतोय. याला आपण सुरक्षित घेतो आता ताब्यात आणि ताब्यात घेतल्यावर निसर्गामध्ये सोडून.
लागली. ते तर इतक्या वेळ मग हे करीत होता राव, ते तर लय सुटलं होता.
समोर तुम्हाला दिसतंय की ताब्यामध्ये घ्यायचा प्रयत्न केल्यावरती शेतीसारखा आवाज द्यायला सुरुवात केली आणि जोरात आक्रमण तो करतो, झटके देतो शरीराला. याला आपण सुरक्षित लगेच ताब्यात घेऊ आणि नंतर निसर्ग सोडून देऊ. परंतु घोणस हा मात्र कोणत्याही दिशेवरती आक्रमण करणारा हा साप आहे.
बारीक पडते काय? नाही नाही. नाही नाही, इडली कमी होते. पण लईच वाढले आता. लईच वाढली. लईच वाढली. तर महिन्यामध्ये तीन तीन चार तरी लय बारीक आहे. बरं का? अशी.
नमस्कार. जवळे कडलकला जात असताना आमचे मित्र गिरी सर मला बायपासला भेटले. सहज 5 मिनिटं चर्चा चालली होती, गप्पा चालल्या होत्या. तेवढ्यात त्यांना जवळे कडलगहूनच कॉल आला की घोणस जातीचा साप निघालेला आहे. तर मग त्यांच्याबरोबर साप पकडण्यासाठी आणि बघण्यासाठी मी त्यांच्याबरोबर आलो. त्यांनी आता इतक्यातच घोणस जातीचा साप रेस्क्यू केलेला आहे. त्याला आता सोडून देणार आहेत ते.
सुशम कडलग, जवळे कडलग यांच्या राहत्या घराजवळ शेतामध्ये जो आपल्याला घोणस सापडला होता, या घोणसला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.